नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण जसा पाववड्याच्या गाडीवर मिळतो तसा pavvada बनविणार आहोत. तर चला मग रेसिपी बनविण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी बेसन पीठ, त्यामध्ये एक टीस्पून ओवा, एक टीस्पून तीळ, एक टीस्पून हिंग, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ. आता आपण यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचे सैलसर असे बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही बॅटर इतपत सैलसर ठेवू शकतात. आता आपले हे पीठ भिजून तयार आहे. pavvada करण्यासाठी येथे मी एक पाव घेतला आहे. आता आपण हा पाव पिठामध्ये डीप करून तेलामध्ये सोडून घेऊ. येथे मी तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आता आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता आपण त्यामध्ये पिठामध्ये डीप करून घेतलेला पाव सोडून घेऊ. आता आपण चमच्याच्या मदतीने पावाच्या वरच्या साईडला तेल सोडून घेऊ. आता आपण एका बाजूने पाव पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या पावाला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हा पाव तेलामधून काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपल्या पाववड्यामध्ये अजिबात तेल घुसलेले नाही. जर झटपट होणाऱ्या गाड्यावरील पाववड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.